Shri Swami Samarth. कशा आहात सर्वजण? चांगले असाल. तर हे पुण्याचं माझ्या भावाचं घर आहे इकडे फ्लॅटमध्ये. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी पुण्याला आले होते. तर काही कामानिमित्त मी पुण्याला आले होते भावाकडं. तर ही पुढे चाललेली माझी भाऊजाई आहे, भावाची बायको. तर हे त्यांच्याच खालचा परिसर आहे. तर दर्शनासाठी आले होते खाली. तर त्यांच्या तिथं फ्लॅटमध्येच खाली छोटंसं मंदिर वगैरे केलेलं आहे. तर त्याच्या अवतीभोवती खूपच छान असं गार्डन वगैरे पण बनवलेलं आहे. खूप छान असं वाटतं, म्हणजे खूप सुंदर असं वातावरण आहे तिथे. आणि आमच्या भाच्याची <laughs> मस्ती चालली आहे. तर त्याच्याशी गप्पा वगैरे मारल्या थोड्याशा, चहा वगैरे घेतला आणि फिरण्यासाठी खाली पण गेले होते. तर हे भावाचं घर आहे आणि तो सांगत होता, तर त्याचं आज क्रिकेटचं मॅच होतं ना, तर तो त्याच्याबद्दल सांगत होता. तर तो परत एक ट्रॉफी घेऊन आला आहे, तर तुमच्याशी पुढे मी शेअर करणारच आहे. तर ही आमची भाऊजाई आहे, <laughs> म्हणजे भावाची बायको. तर आणखी एका ट्रॉफीचं ॲडमिशन त्याने केलेलं आहे. एवढ्या ट्रॉफी तर आहेतच क्रिकेटच्या, पण ह्याच्यामध्ये पण त्याने अजून ॲड केल्यात 2 ट्रॉफ्या. तर अभिनंदन माझ्या भावासाठी, खूप खूप अभिनंदन. तर त्याला क्रिकेटचं एवढं वेड आहे ना, म्हणजे ऑफिसचं काम वगैरे करून पण तो टाईम काढून त्यामध्ये एवढे क्रिकेट वगैरे खेळायला जातो आहे आणि ट्रॉफ्या <laughs> जमा करतो आहे. तर खरंच अभिमान वाटतो त्याच्याबद्दल. आणि ही एवढी मोठी ट्रॉफी आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये ती छोटी वाटते, पण ती माझ्या जवळजवळ कमरेच्या वरती लागत होती. हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. तर सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.